फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर आज एक रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे, ती आहे अंडा बिर्याणी. तर इथे मी कांदे घेतलेले आहेत. इथे पाव किलो कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, कारण आपल्याला फ्राय करायचे आहेत कांदे. आणि मी ते अंडे उकडून घेतलेले आहेत, एक दहा अंडे आहेत, म्हणजे मी पाच जणांसाठी बनवणार आहे बिर्याणी. तर अंडे उकडून घेतले आहेत. आता आपण कांदा फ्राय करून घेऊया फर्स्ट. तेल इथं गरम झालं आहे, आपण आता कांदे याच्यामध्ये टाकून घेऊया. तर इथे मी तीन पाव तांदूळ भिजत घातले आहे, एक पंधरा मिनिटं भिजत घातले आहेत. आणि इथे पाणी ठेवलं आहे, आपल्याला जे तांदूळ आहेत ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, एक नव्वद पर्सेंट शिजवून घ्यायचे आहेत. तर पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे मी घातला आहे तेजपत्ता, शहाजिरा घालणार आहे, एक चम्मच घालत आहे मी, लवंगा आणि मिरे, चार लवंगा चार मिरे. तर अर्धा पळी तेल घातलं आहे, दोन, तर तीन चमचे घातला आहे मी मीठ, आणि एक घालणार आहे चक्री फूल. तर आता हे आपण छान हलवून घेऊया आहे छान. तर आता इथे मी कढई घेतली आहे, कढईत आहे तेल. आता आपण खडे मसाले घालून घेऊया. कांदा कांदा छान लाल झाला आहे. आता आपण घालूया आलं लसणाची पेस्ट, दोन चमचे घातला आहे लाल तिखट, अडीच चमचे. आता घालूया धन्याची पावडर, धन्याची पावडर पण दोन चमचे घातली आहे आणि हे मिक्स करून घेऊया. आता आपण घालूया टोमॅटो. इथे तीन टोमॅटो घेतले आहेत मी.
आता आपण घालूया याच्यामध्ये हळद, अर्धा चमच घातली आहे हळद. मसाला फक्त अर्धा चम्मचच घालणार आहे. घालूया चिकन मसाला. तर एक पॅकेट घातला आहे मी पाचवालं. थोडंसं असं क्रश करून घालूया, म्हणजे टेस्ट खूप छान येते. चवीपुरतं मीठ, तर इथे एक एक चम्मच घेतला आहे मी, दीड चम्मच घातला आहे. हलवून घेऊया व्यवस्थित, छान गाळ करून घेऊया. पाणी घालते थोडंसं, म्हणजे छान तरी येईल आपल्या मसाल्याला. घालत आहे बिर्याणी मसाला, एक दोन चम्मच घातला आहे. आता आपण घालूया दही. तर पाण्याला उकळी आल्याच्या नंतर मी तांदूळ घातले आहेत, हे बघा. तर बासमती राईस वगैरे काही नाही, मी फक्त आपले जे घरी यूज करताना त्याच्यापासूनच बनवत आहे. तर आणखी थोडेसे राहिलेत शिजायचे. तर बघा किती छान तेल सुटलं आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि आता घालूया पुदिना आणि कोथिंबीर, मस्त सुगंध येत आहे. आता हे हलवून घेऊया. इथे आपले तांदूळ झालेले आहेत तयार. तर आता आपण काढून घेऊया. तर मी अंडे आता घालून घेते. मी अंडे फ्राय केले नाहीयेत, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फ्राय करूनही घालू शकता. माझी मुलं खात नाहीत त्याच्यासाठी मी नाही घात केली फ्राय. तर आता आपण हे अंडे घालून घेऊया. थोडंसं अंड्याला मी अशा टोचण्या मारून टाकत आहे, म्हणजे आपला मसाला छान मुरेल त्याच्यामध्ये.
मी पातेलं आता आपण त्याच्यामध्ये घालूया आपली अंड्याची ग्रेव्ही. तर खाली घालून घेऊया. तर आपल्याला थोडासा दम द्यायचा आहे. दम बिर्याणी बनवत आहे अंड्याची. तर आधी एक थर लावून घेऊया आपण. तर आता इथे मी घातला आहे अंडे मसाला, थोडंसं कढीपत्ता, हे पुदिना आणि कोथिंबीर, थोडासा आपला फ्राय केलेला कांदा. आता आपण घालूया आपले राईस. या आता आपण घालूया परत पुदिना आणि कोथिंबीर. जे आहे ते राईस पूर्ण घालून घेते मी. तर हे घालून घेतले आहे राईस. तर याला आता आपण व्यवस्थित करून घेऊया. फ्राय केलेले ऑनियन्स, पण तांदूळ तांदळाची गंजी काढली होती ना, तेच मी घालत आहे, कारण आपली एकदम बिर्याणी अशी सुकी सुकी नाही होणार, मस्त असं ग्रेव्हीसारखी होणार. त्याच्यासाठी थोडासा रस्सा रस्सा छान वाटते. आता आपण घालूया एक पळी तेल. इथे जर तुम्हाला तूप घालायचं असेल तर तूप पण घालू शकता. तर आता आपलं झालेलं आहे रेडी. आता आपण हे दमला ठेवून देऊया. तर इथे मी लोखंडी तवा ठेवला आहे, त्याच्यावरच आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे आणि दम द्यायचा आहे, म्हणजे आपली बिर्याणी बिलकुल अशी करपणार नाही. त्याच्यासाठी आता ठेवून हे आपण दम करून घेऊया. तर एक वीस मिनिटं मी दमवर ठेवून देणार, बिर्याणी आपली रेडी होणार, अंडा दम बिर्याणी. चला तर आता हे वीस मिनिटं मी दम करून घेईल. आपली बिर्याणी झालेली आहे रेडी, एकदम सुंदर अशी. चला तर आता वाव, बघा कलर पण एकदम सुंदर आलेला आहे. हे बघा. तर आता आपण वाढूया.
तर कशी वाटली तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. तर बघा किती छान आणि एकदम ज्युसी झालेली आहे आपली बिर्याणी, एकदम मस्त. हम्म.
हम्म. मस्त झाली. हम्म.